नमस्कार मित्रांनो मित्रांनो तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे, ज्यामध्ये महाराष्ट्र बांधकाम कामगार यामध्ये नवीन कामगारांनी कसं रजिस्ट्रेशन करायचं याबद्दल मी पूर्ण माहिती सांगणार आहे. या अगोदर आपण एक व्हिडिओ बनवला होता ज्यामध्ये कामगार कल्याण मंडळमध्ये कसा अर्ज करायचा हे सांगितले होते. त्या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्येच मला कमेंट आल्या होत्या की बांधकाम कामगार कसं रजिस्ट्रेशन करायचं. जर तुम्ही नोकरदार असाल तर तुम्हाला कामगार कल्याणमध्ये रजिस्ट्रेशन करावं लागतंय. तुम्हाला जर त्यासाठी रजिस्ट्रेशन करायचं असेल तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता व तुम्ही बांधकाम कामगार असाल तर तुम्हाला कसं रजिस्ट्रेशन करायचं ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व आवडल्यास लाईक करा आणि आपल्या मित्रांना देखील शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण व्हिडिओ चालू करूया. या वेबसाईटवर येण्यासाठी तुम्हाला टॅबमध्ये बांधकाम कामगार रजिस्ट्रेशन असं टाकायचं आहे व जी वेबसाईट दिसेल सुरुवातीची तुम्हाला तिच्यावरती क्लिक करायचं आहे. या वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देखील मिळून जाईल. या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला स्क्रोल करून खाली आल्यानंतर कन्स्ट्रक्शन वर्कर रजिस्ट्रेशनवरती क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्हाला अशी विंडो दिसेल. यामध्ये तुम्हाला एक नोटिफिकेशन पण दिसेल जिच्यानुसार तुम्हाला तुमचं जवळचं लोकेशन हे टाकायचं आहे. तुम्ही ज्या जिल्ह्याचे असाल ते लोकेशन इथे क्लिक करायचं आहे व नंतर तुम्हाला इथे तुमचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे व नंतर तुम्हाला इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे व नंतर प्रोसेस टू फॉर्मवरती क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्हाला अशी विंडो दिसेल. यामध्ये तुम्हाला हे फर्स्ट नेम तुमचं टाकायचं आहे, नंतर वडिलांचं नाव हे टाकायचं आहे व नंतर लास्ट नेम टाकायचं आहे. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की तुमचं नाव हे तुमच्या आधार कार्डवर जसं असेल तसंच तुम्हाला इथे टाकायचं आहे, त्यामुळे काही ऑब्जेक्शन येणार नाही. म्हणून जसं आधार कार्डवर तुमचं नाव आहे तसंच इथे टाका. यानंतर तुम्हाला इथे जेंडर सिलेक्ट करायचं आहे व नंतर तुमचं मॅरिटल स्टेटस हे इथे टाकायचं आहे. तुम्ही मॅरिड असाल, सिंगल असाल ते इथे मेन्शन करायचं आहे. यानंतर तुम्हाला तुमची जन्मतारीख ही तुमच्या आधार कार्डनुसारच टाकायची आहे. जी तुमच्या आधार कार्डवर ही जन्मतारीख आहे तीच तुम्हाला इथे मेन्शन करायची आहे. टाकल्यानंतर तुम्हाला इथे तुमचे वय दिसून जाईल की तुमचे वय किती आहे. यानंतर तुम्हाला कॅटेगरी ही सिलेक्ट करायची आहे. तुम्ही जनरलमध्ये असाल, ओबीसीमध्ये असाल, जी तुमची कॅटेगरी असेल ती तुम्हाला इथे सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर तुमचा फोन नंबर हा सुरुवातीला टाकला तोच इथे दिसून जाईल. यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. जर तुमचं पी एफ खाते असेल, तुमच्याकडे U N A number available असेल तर तुम्ही इथे हा भरायचा आहे, नसेल तर तुम्ही तो रिकामा देखील सोडू शकता. पी एफ सारखाच जर तुमचा E S I C number असेल तर तुम्ही तो इथे मेन्शन करू शकता. नंतर तुम्हाला तुमचा ईमेल I D हा इथे मेन्शन करायचा आहे, त्यामुळे तुम्ही तुमचा इथे ईमेल I D देऊ शकता. कम्युनिकेशनसाठी हा खूप महत्त्वाचा असतो, त्यामुळे ईमेल I D शक्यतो देऊनच टाका. यानंतर तुम्हाला तुमचा इथे निवासी पत्ता टाकायचा आहे. जर तुमचं स्वतःचं घर असेल तर तुम्ही ओनवरती सिलेक्ट करायचं आहे व जर तुम्ही किरायाने राहत असाल तर तुम्ही रेंटलवरती क्लिक करायचं आहे. व यानंतर तुम्हाला तुमच्या घराचा प्रकार हा टाकायचा आहे. तुमचं घर जर कच्च्या मातीचं असेल तर तुम्ही कच्चा सिलेक्ट करायचा आहे व नक्का असेल तर पक्का सिलेक्ट करायचा आहे. यानंतर तुम्हाला हाऊस नंबर हा टाकायचा आहे. यानंतर तुम्हाला ॲड्रेस हा इथे टाकायचा आहे, तुमचा रोड वगैरे जे असेल तसे. व नंतर तुमचं इथे गाव टाकायचं आहे.
व नंतर तुमची सिटी इथे टाकायची आहे. यानंतर तुमच्या घराजवळ जर काही महत्त्वाची जागा असेल जेणेकरून तुमचा ॲड्रेस हा लवकर मिळेल, जर ती असेल तर तुम्ही इथे टाकू शकता. जसं एखादं मंदिर वगैरे असेल तर तुम्ही इथे मेन्शन करू शकता. यानंतर तुम्हाला डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे, नंतर तालुका हा टाकायचा आहे व नंतर तुमचं पोस्ट ऑफिस, तुम्हाला कोणतं जवळचं पोस्ट ऑफिस असेल ते पोस्ट ऑफिस इथे मेन्शन करायचं आहे व नंतर तुमचा पोस्ट ऑफिसनुसार पिनकोड हा ऑटोमॅटिक येऊन जाईल. तुमचा एस टी डी कोड टाकायचा आहे, जर असेल तुम्हाला माहीत तर टाका, नसेल तर तुम्ही नाही दिला तरी चालेल. नंतर तुमच्याकडे जर लँडलाईन नंबर असेल तर तुम्ही इथं मेन्शन करू शकता, नसेल तर तुम्ही नाही केला तरी चालेल. व नंतर जर तुमचा सध्याचा पत्ता तुम्ही जिथे राहतात तो आणि जर कायमस्वरूपी पत्ता म्हणजे तुमचा परमनंट ॲड्रेस सेम असेल तर तुम्ही इथे चेकबॉक्सवरती क्लिक करा, म्हणजे तुमचा वरचा ॲड्रेस हाच खाली कॉपी होऊन जाईल. नसेल तर तुम्ही इथे परमनंट ॲड्रेस देखील दुसरा टाकू शकता, त्याच प्रकारे जसा आपण सध्याचा पत्ता टाकला आहे. आमचा हा सेमच आहे म्हणून इथे मी क्लिक करत आहे. यानंतर तुम्हाला तुमचं राशन कार्डचा नंबर देणं हा कंपल्सरी आहे, नसेल तर तुम्हाला काढणं गरजेचं आहे, त्यामुळे राशन कार्डवर जो मेन्शन नंबर असेल तो तुम्ही इथे टाकून घ्या. यानंतर तुम्हाला तुमचं राशन कार्ड टाईप इथे मेन्शन करायचं आहे. तुमच्याकडे पिवळे राशन कार्ड असेल, अंत्योदय स्कीममधलं असेल, अन्नपूर्णामधलं असेल, ऑरेंज असेल किंवा जर व्हाईट असेल, व्हाईटचा ऑप्शन यांनी इथे दिला नाही तर तुम्ही नन ऑफ दिस यापैकी करू शकता. जे तुमचं राशन कार्ड असेल ते तुम्ही इथे मेन्शन करायचं आहे. यानंतर तुम्हाला तुमच्या कुटुंबाचा तपशील हा पूर्ण द्यायचा आहे. इथे एक एक करून तुम्हाला ॲड करायचा आहे. तुमच्या घरात जर चार जण असतील तर तुम्हाला सगळ्यांची डिटेल इथे ॲड करायची आहे, त्यामुळे एक एक करून तुम्ही सगळी डिटेल ॲड करून घ्या. इथे भरताना लक्षात द्यायचं आहे की अगोदर आपल्यालाही ज्यांचा अर्ज करतोय हा सेल्फ म्हणून अगोदर त्याची पूर्ण माहिती भरून घ्यायची आहे, त्याचं एज्युकेशन वगैरे पूर्ण टाकून घ्यायचं आहे, तो किती शिक्षण झालेलं आहे म्हणजे ज्याचा अर्ज करत आहे तो. यानंतर आपल्याला ॲडवरती क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्हाला फॅमिली डिटेल ॲड करणं चालू करायची आहे. यानंतर तुम्हाला इथे त्याची जन्मतारीख देखील ही चूज करून घ्यायची आहे व नंतर तुम्हाला ज्यांनी अर्ज केला आहे त्या व्यक्तीसोबतचे नाते काय आहे हे इथे मेन्शन करायचं आहे. सिस्टर असेल सिस्टर, ब्रदर असेल ब्रदर, हे पूर्ण इथे मेन्शन करायचं आहे. ते मेन्शन केल्यानंतर इथे देखील त्यांचं शिक्षण वगैरे पूर्ण टाकून घ्यायचं आहे. व नंतर नॉमिनी, तुम्हाला फॅमिलीमधून एका जणाला नॉमिनी करणं हे कंपल्सरी आहे, त्यामुळे इथे एका जणाला नॉमिनी करा व नंतर ॲड वरती क्लिक करा. या प्रकारे तुम्ही पूर्ण फॅमिलीची डिटेल ॲड करू शकता. आपण तिथे एक करून दाखवलेली आहे, तुम्ही बाकी सगळ्यांची करून घ्यायची आहे. नंतर तुम्हाला इथे बँकेची डिटेल हा देणं कंपल्सरी आहे. तुम्हाला इथे, अ, सुरुवातीला I F S C number टाकायचा आहे. यानंतर तुम्हाला इथे, अ, I F S C number टाकल्यानंतर बँकेचं नाव, बँकेची शाखा ही सगळी मिळून जाईल. तुम्हाला इथे M I C R number टाकायचा आहे, हा तुमच्या पासबुकवर देखील मेन्शन असेल, त्यामुळे तुम्ही पासबुकवर बघा व इथे तो नंबर टाकून घ्या.
व नंतर तुम्हाला खाते नंबर देखील इथे टाकायचा आहे. व नंतर तुम्ही सध्या कुठं काम करत आहात याबद्दलची आता माहिती द्यायची आहे आपल्याला. तुम्ही जिथे ठेकेदाराकडे ज्याच्याकडे काम करत असाल त्याचं इथे नाव टाकायचं आहे. यानंतर ती कंपनीचं नाव हे तुम्हाला इथे दुसऱ्या बॉक्समध्ये टाकायचं आहे. व नंतर तुम्हाला इथे कामाचा प्रकार हा टाकायचा आहे. तुमचा जो कामाचा प्रकार असेल, तुम्ही बिल्डिंगमध्ये काम करत असाल किंवा रोडवरती जर काम करत असाल रोडचे कामं, तर तुम्हाला तुम्ही इथून पूर्ण कोणता तुमचा जॉब आहे हा ते पूर्ण बघून तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. व नंतर तुमचं कुठं काम चालू आहे, तुम्ही कुठं काम करता त्याचा इथे ॲड्रेस पूर्ण द्यायचा आहे. नंतर तुम्हाला मोबाईल नंबर हा द्यायचा आहे. हा मोबाईल नंबर लक्षात ठेवायचा आहे. हा मोबाईल नंबर आपल्याला हा मालकाचा द्यायचा आहे. नंतर तुम्हाला इथे तालुका निवडायचा आहे व नंतर सिटी टाकायची आहे. व नंतर तुम्हाला इथे पिनकोड देखील टाकायचा आहे. नंतर तुम्ही जेव्हापासून काम करता ती तारीख तुम्हाला इथे टाकायची आहे. नंतर तुम्हाला कामाचे स्वरूप हे टाकायचे, म्हणजे तुम्ही कोणत्या प्रकारचे काम करता तिथे, जसे प्लंबर, कार्पेंटर तुम्ही जे असेल ते सिलेक्ट करू शकता. व नंतर तुम्हाला मनरेगाचा रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा, जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाकू शकता, नसेल तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल. नंतर तुम्हाला नव्वद दिवसाच्या कामकाजाचा दाखल्याचा तपशील हा देणं गरजेचं आहे. इथून मागे तीन महिने तुम्ही कॉन्ट्रॅक्टरकडे काम करणं गरजेचं आहे, त्यामुळे तुम्हाला इथे तपशील द्यायचा आहे. जे जारी करणाऱ्याचा प्रकार म्हणून तुम्हाला कॉन्ट्रॅक्टर, डेव्हलपर, ग्रामसेवक जे असेल ते तुम्हाला इथे चूज करायचं आहे. नंतर तुम्हाला सहनोंदणीकृतमध्ये त्यांनी जारी केलं ते कोणत्या विभागात कामाला आहेत हे तुम्हाला तिथे सिलेक्ट करायचं आहे. जसं की M S R D C म्हणजे रस्ते विभाग, तसेच म्हाडा, सिडको जे असेल तुम्ही कॉर्पोरेशन जे असेल ते तुम्ही तिथे सिलेक्ट करू शकता. व नंतर तुमचा कॉन्ट्रॅक्टर आहे त्याचा एक नोंदणी क्रमांक असतो, तो तुम्हाला त्याच्याकडे जाऊन विचारायचा आहे व तो इथे मेन्शन करायचा आहे. तुम्ही जे सर्टिफिकेट आणलं असेल त्यावरतीच तुम्हाला त्याची जारी करणाऱ्याची डेट पण मिळून जाईल. ही सगळी डिटेल तुम्हाला कॉन्ट्रॅक्टर करून आणलेल्या सर्टिफिकेटवर मिळून जाईल. त्यावरची जी डेट असेल नोंदणी प्रमाणपत्राची ती देखील तुम्ही इथे टाकून घ्यायची आहे. नंतर तुम्हाला ठेकेदाराचे नाव हे इथे टाकायचे आहे व नंतर तुम्हाला जिल्हा देखील हा टाकायचा आहे व तालुका देखील इथे टाकून घ्यायचा आहे. नंतर खाली यायचं आहे. नंतर तुम्हाला इथे डबल तीच माहिती भरायची आहे, कॉन्ट्रॅक्टर, डेव्हलपर जे असेल ते. व नंतर पुन्हा तुम्हाला इथे कॉन्ट्रॅक्टरचं नाव हे मेन्शन करायचं आहे. नंतर तुम्हाला त्यांचा मोबाईल नंबर हा इथे टाकायचा आहे. नंतर तुम्हाला या तारखेपासून या तारखेपर्यंत तुम्ही लास्ट थ्री मंथचं इथे डेट टाकायची आहे, कधीपासून कुठपर्यंत तुम्ही कामाला होता. हे टाकल्यानंतर इथे तुम्हाला वर्किंग डेज दिसतील. हे नव्वद दिवसापेक्षा जास्त पाहिजेत हे लक्षात ठेवा, नाहीतर तुम्हाला ते फॉर्म भरता येणार नाही. इथे आता नाईंटी सिक्स डेज आहेत. ते झाल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. तुम्हाला सपोर्टिंग डॉक्युमेंट हे द्यायचे आहेत. आपले डॉक्युमेंट हे जे पी जी फॉर्ममध्ये, पी एन जी फॉर्ममध्ये व पी डी एफमध्ये असावं आणि ते दोन एम बीच्या आतमध्ये असावं. जर तुम्हाला J P G P D एफमध्ये size कमी करता येत नसेल तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही व्हिडिओ देखील पाहू शकता की फोटोची साईज कशी रिसाईज करायची, यावर आपण एक पूर्ण व्हिडिओ बनवलेला आहे.
यानंतर तुम्हाला सपोर्टिंग डॉक्युमेंट हे द्यायचे आहेत. फोटो I D, यामध्ये तुम्ही आधार कार्ड, ड्रायव्हिंग लायसन जे तुमच्याकडे असेल ते तुम्ही इथे देऊ शकता. इथे सिलेक्ट करायचं आहे. यानंतर ॲड्रेस प्रूफसाठी जरी तुम्हाला आधार कार्डच द्यायचं असेल तर तुम्ही देऊ शकता. नसेल तुमच्याकडे आधार कार्डवर ॲड्रेस बरोबर नसेल तर दुसरं रेशन कार्ड, ड्रायव्हिंग लायसन पण देऊ शकता. नंतर एज प्रूफसाठी देखील तुम्हाला एक डॉक्युमेंट देणे आहे. इथे पण तुम्ही पॅन कार्ड असेल तर पॅन कार्ड देऊ शकता. जे तुमच्याकडे डॉक्युमेंट असेल ते तुम्ही इथे चूज करायचं आहे. नंतर तुम्हाला इथे बँक पासबुक द्यायचं आहे. बँक पासबुकच्या फ्रंट पेजची फोटो द्यायची आहे. यानंतर तुम्हाला मागील वर्षी नव्वद दिवस कंप्लीट झालेलं सर्टिफिकेट हे आणायचं आहे व ते तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे. ज्यांनी दिले कॉन्ट्रॅक्टर, ग्रामसेवक, मनरेगाकडून ज्यांच्याकडून असेल तुम्ही ते इथे सिलेक्ट करू शकता. व नंतर तुम्हाला इथे एक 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 डॉक्युमेंट हे पूर्ण अपलोड करून घ्यायचे आहेत. चला तर आपण इथे डॉक्युमेंट अपलोड करून घेऊया. पूर्ण डॉक्युमेंट इथे अपलोड केल्यानंतर तुम्हाला इथे चेकबॉक्सवरती क्लिक करायचं आहे. चेकबॉक्सवरती क्लिक केल्यानंतर जर तुमचं काही ऑब्जेक्शन आलं इथे दिसून जाईल, ते तुम्हाला अगोदर कंप्लीट करायचं आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, काही राहिला असेल तर तुम्ही ते पूर्ण करून घ्या व नंतर इथे सेव्हवरती क्लिक करायचं आहे. सेव्हवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला ॲप्लिकेशन सेव्ह सक्सेसफुलीचा मेसेज दिसेल. तुम्हाला टेक्स्ट मेसेज देखील तुमच्या मोबाईलवरती येईल. या प्रकारे तुम्ही तुमचा फॉर्म हा पूर्ण करू शकता. त्यानंतर तुम्हाला तुमचे हे लावलेले सगळे डॉक्युमेंट घेऊन तुम्हाला ऑफिसमध्ये जायचं आहे व तिथे ऑफलाईन पूर्ण डॉक्युमेंट सबमिट करायचे आहेत. याच प्रकारचे अजून व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.